Good afternoon all of you. SM Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा, जिला आपण Tait Exam असेही म्हणतो, या एक्झाममधील अत्यंत महत्त्वाचा असणारा टॉपिक म्हणजे मराठी व्याकरण. तर या मराठी व्याकरणासंदर्भात 2017मध्ये झालेली जी Tait Exam आहे त्यामधील पेपर क्रमांक 1 म्हणजेच प्रश्नपत्रिका पहिलीमध्ये मराठी व्याकरणासंदर्भात आलेले अत्यंत महत्त्वाचे 15 प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जे की तुम्हाला येणाऱ्या Tait Exam 2025साठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर मग फर्स्ट क्वेश्चन आहे, अखंड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन फर्स्ट आहे अखंडित, ऑप्शन सेकंड आहे अपूर्ण, ऑप्शन थर्ड आहे सलग आणि ऑप्शन फोर्थ आहे अलग. तर ॲन्सर आहे थर्ड ऑप्शन सलग. अखंड या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सलग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, त्या झाडाखाली काळा कुत्रा बसलेला आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. ऑप्शन फर्स्ट आहे त्या, ऑप्शन सेकंड आहे झाडाखाली, ऑप्शन थर्ड आहे काळा, ऑप्शन फोर्थ आहे कुत्रा. तर ॲन्सर आहे ऑप्शन नंबर थर्ड काळा. त्या झाडाखाली काळा कुत्रा बसलेला आहे या वाक्यातील विशेषण कोणते आहे? तर ऑप्शन नंबर थर्ड काळा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? ऑप्शन नंबर फर्स्ट आहे तो दिवस चांगला गेली, ऑप्शन सेकंड आहे ती दिवस चांगला गेली, ऑप्शन थर्ड आहे ती दिवस चांगला गेला आणि ऑप्शन नंबर फोर्थ आहे तो दिवस चांगला गेला. तर ॲन्सर आहे ऑप्शन नंबर फोर्थ, तो दिवस चांगला गेला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? ऑप्शन फर्स्ट आहे गुरु, ऑप्शन सेकंड आहे गुरु, ऑप्शन थर्ड आहे गुरु आणि ऑप्शन फोर्थ आहे गुरु. तर यामधलं ॲन्सर आहे option number third. Answer कीनुसार या क्वेश्चनचा ॲन्सर दिलेला आहे ऑप्शन नंबर थर्ड, पण या क्वेश्चनचा ॲन्सर ऑप्शन नंबर फर्स्ट पण आहे. ऑप्शन नंबर फर्स्ट आणि option number third. Next question आहे, खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? ऑप्शन नंबर फर्स्ट आहे गृह, ऑप्शन नंबर सेकंड आहे गृहकलह, ऑप्शन नंबर थर्ड आहे गृहस्थ आणि ऑप्शन नंबर फोर्थ आहे गृहिणी. तर ह्या क्वेश्चनचा ॲन्सर आहे ऑप्शन नंबर फोर्थ गृहिणी.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, हुशार या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन नंबर फर्स्ट आहे चलाक, ऑप्शन नंबर सेकंड आहे निर्बुद्ध, ऑप्शन नंबर थर्ड आहे शहाणा, ऑप्शन नंबर फोर्थ आहे बुद्धिमान. तर ॲन्सर आहे सेकंड ऑप्शन, हुशार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर निर्बुद्ध. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुढील जोडशब्द पूर्ण करा. पाऊस dot dot. Option number first आहे सरी, ऑप्शन नंबर सेकंड आहे माऊस, ऑप्शन नंबर थर्ड आहे पाणी, ऑप्शन नंबर फोर्थ आहे पाझर. तर ॲन्सर आहे ऑप्शन नंबर थर्ड पाणी, पाऊस पाणी. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कल्याण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन नंबर फर्स्ट आहे अशुभ, ऑप्शन नंबर सेकंड आहे अमंगल, ऑप्शन नंबर थर्ड आहे हित आणि ऑप्शन नंबर फोर्थ आहे अहित. तर ॲन्सर आहे थर्ड ऑप्शन हित. नेक्स्ट क्वेश्चन आहे, जिथे आकाश जमिनीला टेकलेले दिसते ती जागा म्हणजे कोणती जागा? तर ऑप्शन नंबर फर्स्ट आहे डोंगर, ऑप्शन नंबर सेकंड आहे पर्वत, ऑप्शन नंबर थर्ड आहे समुद्र आणि ऑप्शन नंबर फोर्थ आहे क्षितिज. तर ॲन्सर आहे क्षितिज. जेथे आकाश जमिनीला टेकलेले दिसते तर ती जागा म्हणजे काय असते? क्षितिज असते. म्हणून ॲन्सर नंबर फोर्थ क्षितिज. नेक्स्ट ऑप्शन नंबर फोर्थ क्षितिज. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पुढील म्हण पूर्ण करा. अति तिथे. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे माती, सेकंड नंबर ऑप्शन आहे गती, थर्ड नंबर ऑप्शन आहे सती आणि फोर्थ नंबर आहे मती. तर हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की अति तिथे माते, म्हणून फर्स्ट ऑप्शन बरोबर आहे माती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? ऑप्शन नंबर फर्स्ट आहे तो हजार झाला, सेकंड ऑप्शन आहे तो हजर झाला, थर्ड ऑप्शन आहे तो हजर होता आणि फोर्थ ऑप्शन आहे तो हजर आहे. तर ह्याचं ॲन्सर आहे अशुद्ध वाक्य कोणतं आहे? तर फर्स्ट नंबरचं किंवा फर्स्ट ऑप्शन आहे ते वाक्य जे आहे ते अशुद्ध वाक्य आहे, तो हजार झाला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अंग काढून घेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर फर्स्ट आहे आंघोळ करणे, ऑप्शन नंबर सेकंड आहे जबाबदारी टाळणे, ऑप्शन नंबर थर्ड आहे अंगावरचा मळ काढणे, ऑप्शन नंबर फोर्थ आहे चोरी करणे. तर ॲन्सर आहे सेकंड ऑप्शन जबाबदारी टाळणे. म्हणजे अंग काढून घेणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? जबाबदारी टाळणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नयन या शब्दाची संधी सोडवा. तर ऑप्शन नंबर फर्स्ट आहे नय अधिक न, सेकंड ऑप्शन आहे ने प्लस अन, थर्ड नंबर ऑप्शन आहे नऊ प्लस अन आणि फोर्थ नंबर ऑप्शन आहे न प्लस अयन. तर ॲन्सर आहे ने प्लस अन, नयन. नेक्स्ट क्वेश्चन आहे, हितवादी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन नंबर फर्स्ट आहे दृष्ट, ऑप्शन नंबर सेकंड आहे हितचिंतक, ऑप्शन नंबर थर्ड आहे हितेच्छ, ऑप्शन नंबर फोर्थ आहे हितैषी. तर या क्वेश्चनचा ॲन्सर आहे ऑप्शन नंबर फर्स्ट दुष्ट. हितवादी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता होईल? तर दुष्ट. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द कोणता? ऑप्शन नंबर फर्स्ट आहे मुलगा, ऑप्शन नंबर सेकंड आहे मुलगी, ऑप्शन नंबर थर्ड आहे मुली आणि ऑप्शन नंबर फोर्थ आहे मूल. तर आपल्याला माहिती आहे पुल्लिंगी शब्द म्हटलं की काय वापरलं जातं? तो. मग तो मुलगा, म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट हे काय आहे आपलं ॲन्सर आहे की पुल्लिंगी शब्द कोणता आहे? मुलगा, तो मुलगा. तर हे सर्व आपण 2017मध्ये झालेली जी काही Tait Exam आहे, तर या टॅट एक्झाममधला जो काही पेपर क्रमांक फर्स्ट आहे किंवा प्रश्नपत्रिका पहिली आहे, यामध्ये आलेले जे काही मराठी व्याकरणाच्या संदर्भातील 15 क्वेश्चन आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.